नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. ॲडव्होकेट प्रमोददादा सातव यांनी सामाजिक उपक्रमांमधून जनसामान्यांना दिलासा देण्याचे काम केले असून भाजपाने त्यांना मनपा निवडणुकीत उमेदवारीची संधी दिली पाहिजे, असे मत सर्वपक्षीय मान्यवरांनी सातव नगर हांडेवाडी रोड येथे बोलताना व्यक्त केले. भाजपा युवा मोर्चाचे पुणे शहर सरचिटणीस ॲडव्होकेट प्रमोददादा सातव यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याचे आयोजन मित्रपरिवाराकडून करण्यात आले होते. यावेळी आरोग्य आयुष मंत्रालय अध्यक्ष अनंत बिराजदार, शिवसेना पुणे शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे, भाजपा हडपसर विधानसभा अध्यक्ष संदीप दळवी, माजी नगरसेवक मारुती आबा तुपे, योगेश ससाने, माजी नगरसेविका विजया वाडकर, भाजपा नेते चेतन टिळेकर, भाजपा पुणे शहर सरचिटणीस सुभाष जंगले, उद्योगपती सुनील आबा सातव, माजी सरपंच संदीप लोणकर, शिवसेना कामगार आघाडीचे नेते संतोष राजपूत, हडपसर युवा मोर्चा अध्यक्ष बाळासाहेब घुले, स्वीकृत नगरसेवक संजय शिंदे, अजित ससाने, भाजपा नेते अमर गव्हाणे, दिलीप गुजर, योगेश सूर्यवंशी, विकास भुजबळ, पोपट वाडकर, हनुमंत घुले, संजित सिंग परदेशी, ॲडव्होकेट आलोक सातव, योगेश सातव, महेश सातव, डॉक्टर मंगेश वाघ, भाजपा महिला नेत्या स्वाती कुरणे, सोनल कोदरे, स्मिता गायकवाड, अश्विनी सूर्यवंशी, गणेश सातव, परेश सातव, शिवा शेवाळे, विशाल येवले, आप्पा हाडके, आकाश डांगमाळी, सिद्धांत भानगिरे, निखिल तरवडे, निलेश ससाने, राहुल भुजबळ, अनिल जगदाळे, काँग्रेस नेते अस्लम शेख, शकीर इनामदार, डॉक्टर मंगेश वाघ, विनायक पाटील, गणेश शेवाळे आदी मान्यवर, सर्वपक्षीय पदाधिकारी, नवजीवन मित्रमंडळ, गुढीपाडवा शोभायात्रा परिवार, डगाई माता प्रतिष्ठान, मॉर्निंग ग्रुप, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे ग्रुपचे सदस्य, मोठ्या संख्येने महिला, युवक, सोसायट्यांचे रहिवासी यांनी उपस्थित राहून ॲडव्होकेट प्रमोददादा सातव यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी ॲडव्होकेट प्रमोददादा सातव विचार मंचच्या सदस्यांनी परिश्रम घेतले. मनपा निवडणूक जाहीर झालेली आहे, त्यामुळे वाढदिवसाच्या पार्श्वभूमीवर प्रभाग 26च्या परिसरात ॲडव्होकेट प्रमोददादा सातव मित्रपरिवाराने जंगी शक्ती प्रदर्शन केले. त्या अनुषंगाने ॲडव्होकेट प्रमोददादा सातव मनपा निवडणुकीच्या रिंगणात पूर्ण तयारीनिशी उतरणार असल्याची चर्चा प्रभाग 26 मधील जनमानसात रंगली आहे. पाहूया या वाढदिवसाचा हा वृत्तांत.
राजकीय जीवनामध्ये काम करत असताना एका विचारधारेशी त्यांची नाळ जोडल्यानंतर त्यांनी त्याच्यामध्ये प्रामाणिकपणे काम चालू केलेलं आहे. तळागाळातील लोकांची कामं करतायत. हांडेवाडी रोड या परिसरामध्ये त्यांचं एक चांगलं संघटन उदयास येते आहे. एक उभरतं नेतृत्व म्हणायला हरकत नाही. त्यामुळे येत्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये पक्ष नक्कीच त्यांचा विचार करेल याच्यात शंका नाही.
सर्व समाजाच्या सर्व वर्गामध्ये त्यांचं चांगलं नाव आहे.
आणि त्यांनी जे काही राजकारणामध्ये जे काही स्वप्न पाहिले असतील ते स्वप्न पूर्ण होईल अशी आपण सर्वांच्या वतीने त्यांना आपण शुभेच्छा व्यक्त करतो व टिळेकर परिवार व भारतीय जनता पार्टी व आपल्या भागाचे आमदार योगेशअण्णा टिळेकर त्यांचे खंदे समर्थक म्हणून प्रमोददादाची ओळख आहे. त्यांचा नेहमीच आपल्याला पाठिंबा राहील असं मी आजच्या दिवशी आपल्या सर्वांच्या वतीने आश्वासन देतो.
जो माणूस 5 वर्ष काम करत असतो त्याला फ्लेक्स लावायची काही गरज नसते. तशी प्रमोद दादा, तुमचं या भागातील काम खूप चांगलं आहे. सर्व काम हे बघत असतो, इथले नागरिक सुद्धा या कार्याची नक्कीच दखल घेतील.
कुठल्याही प्रकारचं बुके किंवा काही वायफट पैसे न घालवता पेन असतील, वृक्ष स्वरूपात असेल, अशा शुभेच्छा स्वीकारून गोरगरीब विद्यार्थ्यांना त्यांच्या शिक्षणासाठी पेन आणि वही वाटप करून हा वाढदिवस आपण तुम्ही साजरे करत आहात. अत्यंत स्तुत्य असा उपक्रम आपण केला.
प्रमोददादा सातव यांचे जीवन सुख, समृद्धी, आरोग्य व भरभराटीचे जावो. त्यांनी ज्या इच्छा आकांक्षा सर्व त्यांच्या पूर्ण होत हीच आई तुळजाभवानी माताचरणी प्रार्थना व दादांना पुढील वाटचालीस येणाऱ्या पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीत भरघोस प्रचंड यश मिळो हीच श्री स्वामींचरणी प्रार्थना करतो.
एक युवा नेतृत्व साकारत असताना प्रमोदजी प्रत्येक वेळी काही कामाचं औचित्य साधून आपला वाढदिवस असो, या ठिकाणी मग या ठिकाणी गणेशोत्सव असो, नवरात्र उत्सव असो, या भागामधील नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी अतोनात प्रयत्न करत असतात.
या भागामध्ये लोकांच्या सुखदुःख अडचणी असतील, अनेक प्रश्न असतील, प्रमोददादा सातव हे कायम अग्रेसर आणि लोकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी कायम तत्पर असतात.
येणाऱ्या महानगरपालिकेत आपण योगेश अण्णा टिळेकर यांच्याकडून तिकीट आणून भाजपच्या आम्ही सर्व लोक आपल्या पाठीशी आहे.
विशेष म्हणजे समाजोपयोगी कार्यक्रम, कारण याआधी भाऊंच्या वाढदिवसानिमित्त मी नेहमीच त्यांना भेट देत असते. मग त्यामध्ये आरोग्य शिबिर असेल, रक्तदान शिबिर असेल, असे वेगवेगळे समाजोपयोगी कार्यक्रम दादा नेहमीच घेत असतात आणि त्यांचं हे कार्य पाहून आमच्यामध्ये एक नवीन ऊर्जा आमच्यामध्ये निर्माण होत असते.
एक चांगल्या प्रकारचं काम या परिसरामध्ये करत असताना आपल्या कुटुंबाची चांगल्या प्रकारची सेवा करत आपल्या कुटुंबाचा आशीर्वाद घेऊन या परिसरामध्ये काम करत आहे. आमच्या हरकांचा सदैव सहकार्य, सदैव मदत त्यांच्या पाठीशी उभं राहणार आहे. अनेक जण त्यांना आपल्या माध्यमातून या भागामध्ये येऊन त्यांना वाढदिवसाच्या सदिच्छा शुभेच्छा दिलेल्या आहेत.
सामान्य कार्यकर्ता असून देखील तो सगळ्या लोकांना सोबत घेऊन काम करतो, याचा सगळ्यांना आम्हाला अभिमान आहे. भविष्यात नक्कीच या सर्व गुणांचा विचार होऊन भारतीय जनता पार्टी त्याला न्याय देईल अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो.
आपला देह, आपला विचार, आपली बुद्धिमत्ता ही समाजाकरता अर्पित असावी. हा एवढा मोठा त्याग या वयामध्ये समाजामध्ये एक आदर्श घडवू शकतो आणि तो आदर्श प्रमोददादाकडे आहे.
कामाचा आवाका तुम्ही किती केला तरी कमीच पडणार आहे. त्यामुळे समाजामध्ये काम करण्यासाठी आपल्याला खूप मोठी संधी आहे आणि म्हणून मी तुम्हाला येत्या काळामध्ये खूप शुभेच्छा देतो आणि कधीही आवाज द्या, मी तुमच्यासाठी नेहमी तत्परतेने हजर राहतो.
पण सर्वजण या ठिकाणी मोठ्या संख्येने मला शुभेच्छा देण्यासाठी जमलेला आहात. आपल्या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. मी सर्वांना आव्हान केले होते की आपण सर्वांनी वही, पुस्तक, वृक्ष असे साहित्य आणावे, जेणेकरून आपण मुलांना शालेय जीवनामध्ये मदत करू शकू. आपण सर्वांनी या जो आपण उपक्रम राबवलेला आहे याच्यामध्ये सहभाग नोंदवला, याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो. तसेच संदीप भाऊ दळवी, प्रभाग 24 मधले सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित राहिले, याबद्दल मी मनापासून आभार मानतो.